सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत सध्या कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे यांचं पुस्तक आणि त्यातली पुढची कथा आहे कोकिळेचं पोर. आजपासून ही कथा आपण चालू करतोय, तर सुरू करते. वा, किती सुंदर! माझ्याच घराच्या बाल्कनीतून दिसणारं दृश्य पाहून मी अगदी खुश झाले. बाल्कनीला फ्रेंच विंडो बसवल्या होत्या. पुढे छान काळ्या संगमरवराचा कट्टा ग्रिलनं बंद केलेला आणि त्यानंतर ग्रिलपर्यंत झेपावणाऱ्या झाडांच्या फांद्या. आमच्या चौथ्या मजल्यापर्यंत उंच वाढलेली दोन तीन अशोकाची झाडं, एक आंब्याचं आणि एक कडुलिंबाचं, त्यांच्या पसरलेल्या फांद्या, सकाळच्या कोवळ्या उन्हात चमचमणारी नाचणारी हिरवी पानं, त्यांची सळसळ मला त्या जादूमयी वातावरणाने अगदी भारून टाकलं. फ्रेंच विंडो उघडून मी त्या कट्ट्यावर बैठकच ठोकली. छानपैकी अर्धा तास निरीक्षण केलं, मगच उठले. त्या अर्ध्या तासात पक्ष्यांची किलबिल ऐकली, त्यांचं इकडून तिकडं उडणं, झेपा घेणं, साद घालणं सगळंच खूप विलोभनीय होतं. तसे आमचं घर जुनंच, पण पुनर्बांधणीनंतर आमची तीन मजली इमारत आता सात मजली झाली. आमच्या हॉलची गॅलरी पश्चिमेला आली आणि या अवर्णनीय दृश्याचे आम्ही धनी झालो. आता मला त्या बाल्कनीच्या कट्ट्यावर बसायचा अगदी छंदच जडला म्हणा ना. या छंदात मला आणखी एक छोटी साथीदारीण मिळाली, ती म्हणजे माझी पाच वर्षांची नात नीरजा. नीरजा अशासाठी की आमच्या सुनबाईनं तिला एका अनाथाश्रमातून आणलं होतं. तर ती आणि मी, म्हणजे नीरजा आणि मी, आम्ही दोघी अशा बघतच होतो. मजा मजा रोज त्या कट्ट्यावर बसायचं आणि छान पशुपक्ष्यांचा आवाज, त्या झाडांच्या फुललेल्या पालव्या सगळं बघत असो. आजी, तू रोज काय बघतेस? अगं, झाडावरचे पक्षी बघते. तो बघ कावळा, ती खाली फांदीवर बसली आहे ना ती चिऊताई, ते समोर बसलंय ते कबूतर. आता ती पलत गेली ती कोण? अगं ती होती खार, खारुताई म्हणतो ना आपण तिला.
अशा आमच्या गप्पा चालायच्या. तिलाही वेगवेगळ्या पक्ष्यांची ओळख होत होती आणि हळूहळू पिवळ्या धमक रंगाचा हळद्या, कपाळावर लाल चुटूक मखमलीसारखा पुंचका असलेला तांबट, मैना, कुहू कुहू अशी साद घालणारा कोकिळ इत्यादी पक्षीही तिला माहीत झाले. राघूंचे तर थवेचे थवे असायचे. त्यांच्या गोड किलबिलाटानं वातावरण अगदी भारून जायचं. त्यांना बघून राघू बोले मैनेच्या कानात या गाण्याच्या ओळी आठवायच्या. पण प्रत्यक्षात तसं काही दिसलं नाही हं. इथे तर राघूच राघूच्या कानात बोलत होते. आमच्या राणीसाहेबांचे म्हणजे नीरजाचं जेवणही आता तिथंच होऊ लागलं. तिच्या ताटलीतले दोन घास खरोखरच काऊ चिऊंना दिले जायचे. वाटीत ठेवलेलं पाणी प्यायला तर कितीतरी पक्षी यायचे. आम्ही वेळ मिळेल तेव्हा या पक्षीसृष्टीत रममाण व्हायचो. पक्षी निरीक्षण करता करता एक विणीचा हंगाम येऊन गेला आणि जाणवलं की बरेचसे पक्षी हे इथे नियमित भेट घेणारे आहेत. ते इथे ठराविक वेळी येतात, फांद्यांवर बागडतात, किडामुंगी खातात आणि निघून जातात. त्यांच्यापैकी कोणी इथे घरटी बांधली नाहीत. घरटी दिसली ती फक्त कावळ्यांची, तीसुद्धा खूप उंचावर. त्यामुळे त्यांच्या घरट्यात डोकावण्याची संधी मला मिळाली नव्हती. पण त्या उंचावर असलेल्या घरट्यात योग्य वेळी बाळंतीण अंडी घालायची आणि योग्य वेळी बाळे अंड्यातून बाहेर पडायची. हे सारं पाहण्याची म्हणजे कावळ्याच्या घरात डोकावण्याची संधी मला योगायोगानं मिळाली. कसं ते सांगते हं. त्या दोघांनी आमच्या गॅलरीच्या समोर पसरलेल्या फांद्यांच्या दुबोळक्यातील जागा हेरली आणि सामानाची जमवाजमव सुरू केली. कापूस, काड्या, दोरीचे तुकडे अशा वस्तू येता जाता ते चोचीतून आणायचे. एक दिवस तर चोचीतून हँगर आणल्याचा भीमपराक्रम केला त्याने. या हँगरच्या आधाराने नवीन घराची उभारणी होऊ लागली. त्यांचं, त्या दोघांचं, कावळा कावळीचं आता घरटं बांधून झालं. एके दिवशी फार मोठ्याने कावकाव झाली म्हणून बाहेर जाऊन बघते तर जोराच्या वादळाने त्यांच्या सुंदर घरट्यांची अगदी वाताहत केली होती. काड्या इतस्ततः पडल्या होत्या. कापूस वाऱ्यावर तरंगत होता. हँगर तेवढा तिथेच होता. पण दोघं हिंमत हरली नाहीत. नव्या उभारीने परत काड्या जमवल्या, कापूस आणला आणि घरटं परत उभं केलं.
कावळी तिरकी मान करून अंदाज घ्यायची. मनात म्हणायची, पुरेसं होईल ना आपल्या पिल्लांना हे घर. घरट्याला अगदी छान सुबक आका आकार आला. मधोमध खोलगट, बाजूने उभट कर वर्तुळाकार कडा, म्हणजे अंडी त्या खोलगट भागात सुरक्षित राहतील. कावळीच्या हुशारीचं मला मोठं कौतुक वाटलं. त्यांचे घरटे जमवण्याचे श्रम हलके करण्यासाठी मी गॅलरीत पोळीचे तुकडे ठेवत असे. तुकडे उचलून नेले की नातीकडून मला लगेच बातमी मिळायची. पाण्याचा रि रतीब पण चालू होताच. पंधरा वीस दिवसांनी घरट्यात कावळी एकटीच बसलेली दिसू लागली, अगदी गुपचूप. मला वाटलं, हे काय, चटमंगनी पटब्या आणि आता डायव्होर्स? पक्षी जगतातही आलं की काय? पण कधीतरी कावळे बाबा आल्याची सुवार्ता नातीकडून मिळाली. मग हे रोजचंच झालं. कावळी बसून राहायची, कावळे बाबा तिला आयतं खायला आणून द्यायचे. एक दिवस कावळी जरा बाजूला झाली आणि आम्हाला चार अंडी दिसली. अरे वा, म्हणजे यांचा आता संसार फुलणार तर. अंडी पाहून नातीनं विचारलं, आता काय होणार आजी? मी म्हटलं, अगं या अंड्यातून छोटी छोटी पिल्लं बाहेर येणार. मग माझी नात रोज लवकर उठून बाल्कनीत बसायची, अंडी बघायची. मग ठरलेला प्रश्न, आजी पिल्लं कधी येणार? त्यावर माझं ठरलेलं उत्तर, येणार हं बाळा थोड्या दिवसात. एके दिवशी खूप कावकाव ऐकू आली. आम्ही बाल्कनीत धावलो. कावळी कर्कश ओरडत होती. कावळा कोणत्या तरी पक्षाला घालवत होता. जरा बारकाईनं पाहिलं तर अंगावर ठिपके असलेली कोकिळा होती ती. कावळीच्या घरट्याभोवती घिरट्या घालत होती. आता कोकिळही आला. कावळा कावळी दोघंही त्यांच्या मागे धावले. ते युद्ध किती वेळ चाललं माहीत नाही, कारण मी नातीला बालमंदिरात सोडून आले तेव्हा सारं शांत झालं होतं. कावळी अंडी उबवत बसली होती. सारं काही ऑल वेल होतं. आणि मग तो दिवस उजाडला. घरट्यातून नाजूक किलबिल ऐकू आली. माझ्या नातीनं त्यांचं टाळ्या पिटून स्वागत केलं. मी स्वयंपाकघरात अस असले की ती धावत येऊन मला बातम्या पुरवायची. आजी पिलं ओललतायत, आजी पिलं खाऊ खातात, आजी त्यांची आई त्यांना भलवतीये. कावळा कावळी पिल्ल्यांच्या संगोपनात अगदी छान रमली होती.
पिल्लं हळूहळू मोठी होऊ लागली. पाहावं तेव्हा चोची उघडायची, किलबिलाट करायची, चोचीत काही पडलं की गप्प व्हायची. थोड्या वेळानं पुन्हा आपलं परत ये रे माझ्या मागल्या. वाटायचं किती खादाड आहेत ही. त्यांच्या ओरडण्याला कावकाव म्हणणं मात्र कठीणच होतं हं. ती कावळे बाळांची गोड किलबिलच होती. ती किलबिल ऐकून ही मोठी झाल्यावर एवढी कर्कश कावकाव कशी करतात हा प्रश्न माझ्या मनाला आला. पिल्लांचा दिनक्रम चालूच होता. कावळे बाबा नेहमी खाऊ आणायचे, पण कधी कधी कावळी पण जायची. कावळे बाबा घर राखायचे. कावळी खाऊ घेऊन यायची, आल्या आल्या पिल्लांपाशी धावायची, मायेनं भरवायची. वाटलं पक्षी असो नाहीतर प्राणी, आई ती आईच, तिची माया वेगळीच. घार हिंडते आकाशी, चित्त तिचे पिल्लांपाशी, हेच खरं. दोन आठवड्यात पिल्लं चांगलीच मोठी झाली. हळूहळू घरट्याबाहेर यायला धडपडायची, पण परत घरट्यात जायची. भूक लागली की चोची उलगडून कलकलाट करायची. आता त्यांच्या कोवळ्या आवाजात थोडा बदल झाला होता. माझी नात आता त्यांच्यासाठी दोन ऐवजी चार घास ठेवायला लागली. एकदा कावळी दूर फांदीवर घास घेऊन गेली. नंतर तिनं आमच्याकडे बघून काव काव केलं. तेव्हा नात मला म्हणाली, आजी ती बघ आपल्याला thank you म्हणतीये. मला तिच्या कल्पनेची मोठी गंमत वाटली. मंडळी, आता पुढे काय होतंय त्या पिल्लांचं ते आपण उद्याच्या भागात बघणार आहोत. तर तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. आपण विद्याताई पेठे यांचे पण खूप आभार मानूया की इतकी छान छोटीशी गोष्ट आहे पण किती छान फुलवून लिहिली आहे ना त्यांनी. तर उद्या मला पण उत्सुकता लागली आहे की आता ह्याच्या पुढे काय होणार आहे ते वाचायची. माझी खात्री आहे तुम्हाला पण तसंच वाटत असणार की या पिल्लांचं काय होणार आहे पुढे. तर भेटूया उद्याच्या भागात, तोपर्यंत नमस्कार.